नमस्कार मंडळी, तर आपण आज बोलणार आहोत time management आणि आपलं परफेक्ट time table कसं बनवायचं आहे. म्हणून लक्षात ठेवा, आपल्याकडे दररोज 24 घंटे राहतात आणि जगातल्या यशस्वी माणसाकडे सुद्धा आहे ना 24 घंटेच राहतात. पण मेन फरक काय त्यांच्यामध्ये ना आपल्यामध्ये, का आपण यूज कसं करतो. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे वेळेचं महत्त्व. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महाग जी एक गोष्ट काय आहे ती म्हणजे वेळ आहे. आज जर वेळ गेली मित्रांनो, तर ती उद्या परत नाही येणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, वेळेवर आपण किती कामं करतोय, किती त्याला युटिलाइज. आज मी तुम्हाला काही टॉपिक सांगणार आहे, तुम्ही त्याच्यावर चांगलं काम करा, म्हणजे आपल्याला वेळेचं चांगलं time table आणि मॅनेजमेंट करता येईल. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे म्हणजे सोपं. आपण दिवसातून आहे ना, दिवसभरातून आपण चांगली सुरुवात केली पाहिजे. आणि त्याच्यासाठी मेन महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, का लवकर उठायचं. लवकर उठल्याने आपला मेंदू फ्रेश राहतो आणि त्यासोबत आपल्या दिवसाची पण सुरुवात चांगली होती. दुसरा म्हणजे प्रायोरिटीज. मित्रांनो, आपण माणूस आहे, आपण सगळे कामं एकत्र करू शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, जे अवघड काम आहे ते नंतर करा आणि जे सोपे काम आहे ते पहिले करा, म्हणजे आपल्याला वेळ भेटेल आणि जे अवघड काम आहे त्याच्यावर आपल्याला काम करता येईल. तिसरं म्हणजे डिस्ट्रॅक्शन. मित्रांनो, आज सोशल मीडियाचा इतका यूज होऊ राहिला का विचारायची बात नाही. इंस्टाग्राम झाला, यूट्यूब झालं, फेसबुक झालं, तुम्ही यांच्यापासून थोडंसं साईडला सारखा. त्यांना वेळ 5-10 मिनटं दिला तर ठीक आहे किंवा अर्धा तास द्या दिवसभरातून, पण मित्रांनो, ते डिस्ट्रॅक्शन टाळा. तिसरं म्हणजे मित्रांनो, ब्रेक. तुम्ही नुसतं अभ्यास करायला घेतलाय म्हणून अभ्यासच नका करू किंवा तुम्ही व्हिडिओ काढताय, पळताय म्हणून पळूच नका. मित्रांनो, मध्ये मध्ये ब्रेक घेत जा. ब्रेक घेणं पण योग्य आहे मित्रांनो. याच्याने आपली रिकव्हरी चांगली होती आणि आपलं माइंड फ्रेश राहतं. मित्रांनो, पाचवं म्हणजे आपण आपल्या डेली कामामध्ये ना आपला स्वतःचा रिव्ह्यू केला पाहिजे. आपल्याला काम कसं गेलं, काय अवघड गेलं आणि त्याच्यावर उद्याकडे आपण काम केलं पाहिजे. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत मित्रांनो का time table कसा बनवायचा आहे. याच्यामध्ये पण आहे ना मित्रांनो, आपल्याकडे 24 घंटे असतात. 24 घंट्यापैकी कोणी अभ्यास करतं, काम करतं आणि कोणी ॲथलीट असतं, म्हणजेच ते खेळाडू असतात. मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा का परफेक्ट टाईम कोणाकडेच नसतो, तो आणावा लागतो मित्रांनो. पण एक लक्षात घ्या का तुम्ही त्या 24 घंट्याचे चार भाग करा. हे चार भागांमध्ये तुमचे कामं वाटून द्या. सकाळी आपली चांगली एनर्जी राहते तर अवघड कामं करा. दुपारी आपली चांगली एनर्जी नसते, मग तिथं आपण काम करून घ्या, आपले शाळेचे कामं, कॉलेजचे कामं, कामाचे कामं. आणि मित्रांनो, तिसरं म्हणजे मित्रांनो, आपल्याकडं संध्याकाळी टाईम असतो. संध्याकाळी आल्यावर तुम्ही स्वतःचा अभ्यास करा आणि त्याच्यानंतरून मित्रांनो एक्सरसाइज करा, ग्राउंड करा. आणि शेवटचा म्हणजे मित्रांनो, शेवटचा टाईम म्हणजे चौथा टाईम. त्या चौथ्या टायमाला फॅमिलीला वेळ द्या, आपल्या बायका पोरांना वेळ द्या, आईबापांना वेळ द्या आणि मित्रांनो, रिझल्ट बघा. आणि मित्रांनो, शेवटचं सांगतो मी तुम्हाला का वेळेचं महत्त्व समजा. वेळ ही गेली तर परत येत नाही. आणि हेच नाही तर मित्रांनो, time table आपल्या पद्धतीने बनवा, जेणेकरून सोपं जाईल. एवढंही अवघड करू नका का पुढे जाऊन आपल्याला फॉलो करता नाही येणार आणि ते चेंजही करता येणार नाही. टाइम टेबलमध्ये फ्लेक्सिबिलिटी पाहिजे मित्रांनो, म्हणजे आपल्याला उद्याकडं जर काही अवघड परिस्थिती आली तर परवाकडं आपल्याला परत एक नवीन बनवता येईल. त्याच्या अनुसारानच time table बनवा आणि मित्रांनो, मग बघा, यश नक्की गाठेल.